संतोषवाडी जिल्हा परिषद शाळेत आराध्या व सृष्टी घोडकेचा सत्कार, सर्व ग्रामस्थांनी केले कौतुक. संतोषवाडी जिल्हा परिषद शाळेचे नाव राज्यस्तरापर्यंत. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. संतोषवाडी येथील घोडके कुटुंबातील दोन सख्या बहिणी क्रीडा प्रकारात उज्ज्वल यश संपादन करून त्यांनी संतोषवाडी जिल्हा परिषद शाळेचे नाव राज्यस्तरापर्यंत पोहोचवले आहे. संतोषवाडी जिल्हा परिषद शाळेच्या वतीने व सर्व ग्रामस्थांच्या वतीने सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. आराध्या राजाराम घोडके हिचा सांगली अजिंक्यपद मैदानी निवड स्पर्धेत 8 वर्षाखालील वयोगटात 50 मीटर धावणे तिसरा क्रमांक व स्टँडिंग जंप प्रकारात पहिला क्रमांक आला आहे. तसेच सृष्टी राजाराम घोडके हिचा 14 वर्षाखालील वयोगटात धावणे व स्टँडिंग जंपमध्ये प्रथम क्रमांक आला. दोन्ही बहिणींची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. या दोन सख्या बहिणींनी संतोषवाडी गावचे नाव राज्यस्तरापर्यंत पोहोचविल्याबद्दल त्यांच्या गावाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी एरंडोलीच्या केंद्रप्रमुख सौ अश्विनी गणेश भांबुरे मॅडम व माजी मुख्याध्यापक श्री रमेश वायदंडे सर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी भांबुरे मॅडम बोलताना म्हणाल्या, एकाच कुटुंबातील दोन सख्या बहिणींनी संतोषवाडी गावचे नाव राज्यस्तरापर्यंत पोहोचवून एक कौतुकास्पद कार्य केलेले आहे. संतोषवाडीची शाळा एरंडोली केंद्रांतर्गत येत असल्याने केंद्रप्रमुख म्हणून त्यांचे कौतुक करावेसे वाटते. यावेळी सरपंच सौ सुनीता मेथे, उपसरपंच नंदकुमार भोसले, माजी सरपंच हनुमंतराव गायकवाड तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, आरोग्य कर्मचारी PN Jadhav यांच्यासह बहुसंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी क्रीडा शिक्षक श्रीकांत एडके यांचाही ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ योगिता जोशी मॅडम यांनी केले व सर्व कार्यक्रमाचे नियोजन मुख्याध्यापिका अर्चना कुंभार मॅडम यांनी केले होते.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.